नमस्कार मित्रांनो, मी आहे माझ्या कोकणातल्या गावी आणि आज आहे गणेश चतुर्थी. तसं बघायला गेलं तर आजचा दिवस हा घाईगडबडीचा असतो, तितकाच आनंद उत्साहाचा देखील असतो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत आजच्या दिवशी सर्वांमध्ये भरपूर उत्साह असतो, म्हणून तिकडे तयारीसुद्धा जोरदार सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गणपती बाप्पांना विराजमान करताना तर पाहालच, त्यांची पूजासुद्धा पाहायला भेटेल आणि त्यासोबतच मम्मी मोदकांचा नैवेद्य बनवणार आहे, त्याची छोटीशी रेसिपीसुद्धा पाहायला भेटेल आणि आमच्याकडे मोदकांचा नैवेद्य दाखवण्याची एक वेगळी पद्धत आहे, ते सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? आणि मी थेट आलेलो आहे आमच्या मुंबईच्या घरातून माझ्या कोकणातल्या घरी. बघा, मस्तपैकी असं पाठीमागे छान वातावरण झालेलं आहे आणि गावी आल्यानंतरचा आज आहे पहिला दिवस आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मोरया. हलका हलका पाऊस पण सुरू आहे. मगाशी थोडा जास्त पाऊस होता, त्यामुळे आता पाऊस कमी झाला आहे. तर मी म्हटलं ब्लॉग सुरू करतो, जेणेकरून माझा आवाज तुम्हाला छान क्लिअर येईल. आणि आजचं वातावरण खूप छान आहे, मस्त प्रसन्नदायी वातावरण आहे. आजूबाजूला गाणी वगैरे लागलेत, खूप मस्त वातावरण आहे आजचं. आणि त्यात आपल्या गणपती बाप्पांचा सण आहे. आजच्या जनरेशनच्या ह्याच्याने बोलायला गेलं तर गणपती बाप्पांचा हॅपी बर्थडे आहे. तर आज मस्तपैकी आम्ही गणपती बाप्पांची पूजा करणार, त्यांना छान असा मोदकांचा नैवेद्य दाखवणार. खूप काही होणार आहे आज आणि मस्तपैकी आपल्याला सुद्धा मोदक खायला भेटतीलच. तर कोकणाकडे तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येकाकडे काही ना काहीतरी वेगळी पद्धत असते पूजा करण्याची, नैवेद्य दाखवण्याची. तशीच आमच्याकडेही वेगळी पद्धत आहे. ती कशी असणार आहे, काय असणार आहे, हे तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. मी जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, जेणेकरून तुम्ही सुद्धा बोर होणार नाहीत आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ पाहायला मजा येईल. तर नक्की हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही गणपती बाप्पांना कशी पूजा करतो, आमचं डेकोरेशन कसं आहे, मोदकांचं नैवेद्य आम्ही कसं दाखवणार आहोत, हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यापूर्वी मम्मी आता आतमध्ये मोदक बनवते, थोडीफार तयारी तिने केलेलीच आहे. तर जाऊयात आता आपण आतमध्ये आणि बघूयात मम्मी मोदक कसे बनवते ते.
तर मंडळी बघता, हे आहे माझं कोकणातलं गावचं घर आणि आजूबाजूला सगळीकडे ग्रीनरी झालेली आहे, मस्तपैकी अशी हिरवी झाडी झालेली आहे. मगाशी मी आमच्या अंगणातून ब्लॉग सुरू केलेला आणि पाऊस पण भरला आहे, बारीक बारीक पाऊस तरी पण सुरूच आहे, पण खूप मस्त वाटतंय आणि छान गार वातावरण झालेलं आहे.
तर मंडळी बघता इथे मम्मीने आता मोदक बनवण्याची तयारी सुरू केलेली आहे. इथे मस्तपैकी असा खोबरा किसवलेला आहे आणि त्याही मोदकांचं पीठ आणि बॅकग्राऊंड तुम्ही इग्नोर करा. तर आज मम्मी मस्तपैकी गणपती बाप्पांसाठी छान उकडीचे मोदक बनवते इकडे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपल्या मुंबईच्या घरी कसं सगळी प्रॉपर सोय असते तर इझी पडतं ना मोदक बनवायला.
हो, इथे जरा आपण राहतच नाही, त्याच्यामुळे सगळ्या पूर्वतयारी करण्यापासून खूप म्हणजे आपला वेळ पण जातो आणि उशीर पण होतो मोदक बनवायला.
हां. सगळं ॲडजस्ट करायला लागतं की ह्या भांड्यात नाही होत तर त्या भांड्यामध्ये असं.
ॲडजस्ट करावं लागतं साफसफाईपासून. हो, त्याच्यामुळे जरा वेळ लागतो, पण आपण करतो.
करतो आपला गणपती बाप्पासाठी आपण येतो सणासाठी, त्यांच्यासाठी सर्व काही करतो आणि बाप्पा पण सर्व बरोबर घडवून घेतात, त्यांना पाहिजेत मोदक तसे.
<laughs> हो. हो, करून घेतात ते. आता पाणी ठेवलं तापायला, त्याला उकळ आली की मग पुढची आपण कृती करूया.
हां, तर मंडळी पाण्याला मस्त अशी उकळी आले. आता त्यामध्ये मम्मी घालते तूप. आता हे आपलं मोदकांचं पीठ ना,
हो.
आता पिठाला आपल्याला हे काढून घ्यायचं ना, उकड काढून घ्यायची आहे.
ही उकडत चालली आपली.
मस्तपैकी सुगंधित सुटलं ना.
हम्म.
फक्त थोडंसं मम्मीने मिक्स करायला सुरुवात केली आणि मस्तपैकी असा पिठाचा छान सुगंध यायला लागला. एकदम गरम गरम आपले ते पीठ आता उकडून घेतले मम्मीने,
तर ते थोडं गरम असताना मळलं ना तर चांगलं मळलं जातं पीठ. आता पीठ बघा कसं मस्त लुसलुशीत मळून झालेलं आहे, एकदम छान असा गोळा होतोय. छान असा लुसलुशीत झाला पाहिजे.
एकदम मऊसूत.
मग मऊसूत होते ना आपले मोदक. मस्त स्पंजी झालंय, मस्त स्पंजी झालंय.
आता याला झाकून ठेवूयात ना.
मंडळी, आता तुम्ही बघितलं की मम्मी मोदक बनवते आणि एक मोदक आपण तुम्हाला दाखवला, तर आता बाकीचे सर्व मोदक मम्मी बनवून घेईल. तोपर्यंत मी आमच्या मूळ घराकडे जातो, जिथे की आम्ही गणपती बाप्पांना विराजमान करतो. बघूयात आपण तिथे जाऊन तयारी कुठपर्यंत आली आहे, गणपती बाप्पाची पूजा कुठपर्यंत आली आहे. चला, तुम्हाला आमचं मूळ घरसुद्धा बघायला भेटेल आणि आपले गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा. ते बघा, तिकडे आहे आपलं खाली मूळ घर. इथून पण जाण्याचा रस्ता आहे. पावसातून खूप तिथे स्लिपरी झालं असणार, उन्हाळ्याच्या टायमाला काही वाटत नाही. इकडे खाली गाणी लागलेत आणि आलो आहे आता मी आमच्या मूळ घराकडे. छान अशी लाइटिंग केलेली आहे, रात्री मस्त दिसेल. हे बघा, अशी स्लिपरी झाली असेल इथून, त्याच्यामुळे मी इथून नाही आलो, आपला मेन नॉर्मलने आलो. हाय करा, हाय करा, हाय रुद्र, हाय एंजल.
मंडळी, यंदाचं आमचं डेकोरेशन काही असं आहे आणि अजून लायटिंग वगैरे बाकी आहे. तोपर्यंत गणपती बाप्पा आपले इथे आहेत. थोड्याच वेळामध्ये आपण त्यांना विराजमान करणारच आहे आणि लायटिंग वगैरे झाली ना की अजून छान दिसेल आपलं डेकोरेशन. तोपर्यंत तुम्हाला आमच्या मूळ घराचा मंगिलदार दाखवतो. आणि यंदा बघितलं ना तर संपूर्ण चारही बाजूला लायटिंग केलेली आहे. रात्रीच्या वेळी आमचं मूळ घर खूप सुंदर दिसणार आहे आणि इथून येणारा हा सुंदर असा नजारा बघा.
तर मंडळी बघा इकडे, जसं की मी तुम्हाला ब्लॉगच्या सुरुवातीला म्हटलेलं की कोकणामध्ये प्रत्येकाकडे काही ना काहीतरी वेगळी पद्धत असते. तर ही आहे आमच्याकडची पद्धत अशी गणपती बाप्पाच्या नैवेद्याची. तर मोदकांसोबतच इथे शेंगा ज्या की करंजीच्या आकाराच्या दिसतात, पण आमच्याकडे त्यांना शेंगा म्हणतात. त्याच्यानंतर ह्याला काय म्हणतात ते आयडिया नाही, पण तुम्ही बघू शकता स्टार शेपमध्ये.
स्टार स्टार आहे.
आणि हे आपले नॉर्मल साधे गोळे, ह्याच्यामध्ये कोणतंच सारण नाही, असंच पिठाचे गोळे आहेत ते. तर हे अशा पद्धतीचं आम्ही नैवेद्य दाखवतो. आता हे दोन दोन बनवलेत कारण की मी आणि पप्पा असं म्हणून ते दोन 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 मम्मीने बनवलेत. आणि इकडे बाकी उरलेल्या पिठाचे आता मम्मी मोदक बनवेल. अजून आपलं सारण बरंचसं बाकी. तर आता हे कच्चे आहेत, अजून यांना उकड द्यायची बाकी आहे. उकडल्यावरती बघूयात कसे आपले तयार होत आहेत. तर मंडळी इकडे बघा, मम्मीने असं काहीसा सेटअप केला आहे मोदकांची उकड काढण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये हा आपण केळीचा पान ठेवूया. आता तुम्ही म्हणाला एकदम गोल गोल कसा काय, तर पप्पांनी गोल आकारामध्ये कट करून दिला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट राहील याच्यामध्ये असं.
मंडळी, सगळ्यात आधी मम्मी इथे गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी जे बनवलेले मोदक आहेत आणि शेंगा वगैरे जे आहेत ते आधी उकळून घेते, नंतर मग उरलेले सर्व मोदक आपण उकळून घेऊ.
नाही, पाठीमागचं जे घर आहे ते आहे माझ्या चुलत आजोबांचं. तर त्यांच्याकडे आम्ही आता चाललो आहे गणपती बसवायला, पप्पा आणि मी दोघे जण.
चला या गणपती बसवायला गावाकडे.
पप्पा आणि मी आता आलो आहे माझ्या चुलत आजोबांच्या घरी आणि इथे माझे मोठे काका आणि दादासुद्धा आला आहे गणपती बाप्पांना विराजमान करायला. तर या आपण बघूया गणपती बाप्पांचा मखर कसं सजवलेलं आहे ते. तर मस्तपैकी फुलांनी छान असं सजवलेलं मखर आहे.
मंडळी, माझ्या चुलत आजोबांच्या बाजूला जी झाडं लावली आहेत तिथे बघा केळीचं झाड आहे आणि मस्तपैकी अशी केळी आलेली आहेत, एक नंबर. आता आम्ही इथे गणपती बसवला, आता आम्ही चाललोय मूळ घरामध्ये आमच्या घरी गणपती बसवायला. पाठीमागून सर्वजण येत आहेत. मोरया मोरया.
तर मंडळी, कशी वाटते आमच्या गणपती बाप्पांची मूर्ती? मला तर खूपच आवडली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. गणपती बाप्पांच्या डोळ्यांकडे नुसतं बघतच राहावंसं वाटतंय. आणि इकडे आता गणपती बाप्पांची पूजा चालू झालेली आहे. पूजा झाली की मग आरती करणार आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना मस्त असा मोदकांचा नैवेद्य दाखवणार.
गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे, आता चाललोय आरतीला. आज आहे आरतीचा पहिला दिवस. चला नंतर आरती झाल्यानंतर आपल्याला बाप्पाला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. मंडळी, आपला गणपती बाप्पाचा नैवेद्य बघा मस्तपैकी असं तयार झालेला आहे आणि ह्याला आम्ही केळीच्या पानामध्ये ठेवलं आणि त्याच्यावरती तुळशीची पानं ठेवलेत. आता आपण जाऊया आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया. हे बघा, आमच्या इथे असं गुळगुळीत होतं, त्यामुळे इथून सांभाळून जायला लागतं, नाहीतर मग पाय घसरतो. आणि आता आम्ही जातोय आमच्या मूळ घरामध्ये गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायला.
आता मी आलोय मूळ घरामध्ये आणि जसं की तुम्ही पाहिलं की मोदकांसोबतच अजून 2-3 प्रकार नैवेद्यासाठी बनवले. तसंच नैवेद्य दाखवण्याची पण पद्धत आमच्याकडे वेगळी आहे. तर आता इथे काका सर्वात पहिला नैवेद्य दाखवून घेतात गणपती बाप्पाला, मग आम्ही सर्व एक एक करून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू. तर बघा आमच्याकडची नैवेद्य दाखवण्याची पद्धत कशी आहे ते.
आता हा गणपती बाप्पांना दाखवलेला नैवेद्य आहे आणि तो प्रसाद झालेला आहे आता. तर पप्पा इकडे समान वाटणी करतात प्रसादाची, कारण की आमच्याकडे अशी पद्धत आहे की गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून झाला की त्याच्या काही वेळानंतर आम्ही सर्वजण एकत्र बसतो आणि गणपती बाप्पांचा प्रसाद खातो.
तर मंडळी, गणपती बाप्पांना आम्ही नैवेद्य दाखवून आता घरी आलो आहे आणि इथे बघा आता मी जेवायला बसलो इथे. आणि आजचा दिवस जो आहे ना, तर सकाळी आम्ही नाश्ता वगैरे काही करतच नाहीत, म्हणजे कसं ऑटोमॅटिक आपल्याकडून होऊन जातं उपवास ऑटोमॅटिक. आजच्या दिवशी उपवास ठेवायचाच असतो, पण आमच्याकडून ऑटोमॅटिकली उपवास ठेवला जातो. म्हणूनच जेव्हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतात तो नैवेद्य आम्ही सर्व मिळून खातो, जसं मगाशी तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर मग आम्ही जेवतो. तर दरवर्षी असंच आम्हाला उशीर होतो, दुपार होते पूर्ण, 2-2:30 वाजता जेवायला. तर आता मी ते जेवायला बसलोय, तर आपण मोदक टेस्ट करूया. बघा मस्त झालेला आहे, जास्त गोड पण नाही, एकदम बरोबर गोड आहे मोदक, छान एकदम मऊसूत, गरमागरम.
तर मंडळी, अशा प्रकारे आज गणेश चतुर्थीचा कार्यक्रम आमच्याकडे संपन्न झाला. आणि कसा वाटला तुम्हाला हा सर्व कार्यक्रम, आजचा व्हिडिओ, तर नक्की मला खाली कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आता इथून पुढचे सर्व 7 दिवस असंच काही ना काहीतरी वेगवेगळा कार्यक्रम होतच राहील, त्यामुळे तुम्ही ही आपली सिरीज कंटिन्यू करा. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे जे मी व्हिडिओ आता अपलोड करेन गणपतीच्या सणातले ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि घर बसल्या तुम्हाला या सर्व गोष्टींचा आस्वाद घेता येईल की कोकणामध्ये गणेशोत्सव कसा साजरा करतात आणि खास करून आमच्याकडे कशी पद्धत आहे हे तुम्हाला समजेल. आता गणपती आमच्याकडे असतात 5 दिवसांचे, परंतु त्यामध्ये आम्ही गौराई माता पण आणतो. पण यंदा काय झालं की गौरी आवाहन जे आहे ते उशिरा आहे, 2 दिवस जास्त आहेत, त्याच्यामुळे 2 दिवस वाढलेत, त्यामुळे 7 दिवस मी म्हणालो. तर यंदा गणपती 7 दिवसाचा असणार आहे. तो हे सर्व तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे की कोणकोणते कोणते कार्यक्रम आम्ही साजरे करतो आणि कसे साजरे करतो. गौरी आवाहन असतं, वौसे पूजन असतं. जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनी तर आधीचे व्हिडिओ बघितलेच आहेत. तर नक्की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.